अथॉरिटी. अथॉरिटी म्हणजे अधिकार विषयी आज बोलतोय मी. हालेलुया. अधिकार कोण देऊ शकतो? एक मनुष्य जो सामर्थ्यवान आहे, ज्याला सामर्थ्य आहे या ताकद आहे, तोच मनुष्य दुसऱ्यांना अधिकार देऊ शकतो. हालेलुया. जसं आपल्या देशामध्ये पंतप्रधान आहेत, त्या पंतप्रधान काय करतो, आपल्या जो अधिकार आहे तो काही लोकांना देतो काम करण्यासाठी. हालेलुया. पण त्याच्याकडे तो जर त्या पदावरच नाही तर त्याचा अधिकार वापरू नाही शकत. हालेलुया. समजा माझे वडील पंतप्रधान नाहीयेत तर मी त्याचा अधिकार वापरू शकतो का? नाही. हालेलुया. जो व्यक्ती त्या जागेवर आहे तोच फक्त अधिकार अलॉट करू शकतो या तोच व्यक्ती अधिकार देऊ शकतो. हालेलुया. तसाच परमेश्वराने मनुष्याला अधिकार दिला आहे. हालेलुया. आणि हा मनुष्य हा अधिकार विसरला आहे, कारण सैतानाला तुम्ही अधिकार विसरलेले त्याला आवडेल. हालेलुया. तुमचा हक्क, तुमचा अधिकार काय आहे तुम्हाला जाणणं जरुरी आहे. हालेलुया. जेव्हा मनुष्य परमेश्वराने मनुष्याला बनवलं आदमच्या बगीच्यामध्ये, त्यांना काय सांगितलं बघा, उत्पत्ती अध्याय काढूया 1:28. सत्ता चालवा म्हणजे काय? अधिकार. जेव्हा परमेश्वराने मनुष्याला बनवलं त्यावेळी परमेश्वराने त्या मनुष्याला काय दिलेलं? अधिकार दिलेलं. हालेलुया. अधिकार सर्व प्राण्यांवरती, अधिकार सर्व गोष्टीवरती. हालेलुया. समजलं काय बोलतोय? सर्व अधिकार दिलेला परमेश्वराने मनुष्याला. चॉईस पण करू शकत होता, सर्व अधिकार त्याला दिलेला करण्यासाठी. त्याला जे करायचे तो करू शकला असता पृथ्वीवरती, कारण परमेश्वराने त्या मनुष्याला बनवलाय. परमेश्वर सामर्थ्यवान परमेश्वर आहे, म्हणून तो त्याचा अधिकार त्या मनुष्याला देतोय, ज्या मनुष्याला परमेश्वराने आपल्या स्वरूपात बनवलाय. हालेलुया. एक मनुष्याच्या हातामध्ये अधिकार असणं सर्वात मोठी गोष्ट आहे आणि परमेश्वराने ती मनुष्याला दिलेली, या पृथ्वीवरती अधिकार दिलेला सर्व गोष्टींवरती. हालेलुया. म्हणजे एक काळ असा होता की मनुष्य सिंहाबरोबर लढायचा. हालेलुया. कळालं काय बोलतोय? वाघ आला ना, असा रस्त्याने जर वाघ आला आणि मनुष्य जर जात असेल तो वाघ मनुष्याला बघून रस्ता बदलायचा. आता कुत्रा आला तरी मनुष्य रस्ता बदलतोय, कारण मनुष्य आपला अधिकार काय ना हे विसरलाय. हालेलुया. आजची पिढी बघितली ना, पाल पडली तरी टुमकन तेच उडतात. हालेलुया.
घरात एवढूसा साप आला ना तर एवढा गोंगाट करते दाखवायला. दाखवायला म्हणजे त्यांच्यामध्ये काय आहे, त्यांचा जो अधिकार आहे ना ते विसरतात. हालेलुया. परमेश्वराने अधिकार दिला आहे, तो अधिकार आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, त्या लोकांना जगिक गोष्टीसाठी दिलेलं, येशूने आत्मिक गोष्टीसाठी दिलाय. Hallelujah, hallelujah. पण मनुष्य हा अधिकार विसरला. त्या मनुष्याने हा अधिकार शैतानच्या हाती सोपलं ज्यावेळी त्या मनुष्याने पाप केलं. हालेलुया. तर बायबल मधनं मी असे दोन गोष्टी या दोन व्यक्तीविषयी बोलतो आहे ज्यांनी खरोखर त्याचा जो अधिकार होता जो परमेश्वरने दिलं त्या अधिकारचा काय म्हणतो उदाहरण देतो आहे तो, ते दोन व्यक्ती. हालेलुया. दोन व्यक्ती बायबल मधले आहेत, काढले मी, अजून असतील पण दोघांचेच काढले मी, जे तो अधिकार गाजताना दिसताय, तो अधिकार वापरताना दिसताय. हालेलुया. एक न्यायाधीशी काढूया 14:5 आणि 7. बायबलमध्ये एक व्यक्ती आहे, त्याचं नाव काय? सॅमसन. 16 वर्षाचा आहे तो पोरगा सॅमसन. जो जाताना त्याच्या समोर काय येतं, तो काय करतो, जसं बकरीला फाडतात ना कतलखान्यामध्ये बघितलं ना बकरीला, तसा तो 5 मिनिटामध्ये त्या सिंहाला काय करतो, जबड्यात हात घालून त्याला दोन फाडून ठेवतो त्याला. हालेलुया. एक 16 वर्षाचा मुलगा. हालेलुया. कारण त्याला माहित होतं की परमेश्वराने मनुष्याला अधिकार दिला. हालेलुया. तो अधिकार तो वापर करतोय अधिकारचा. अजून एक दुसरा व्यक्ती घेऊया. 1 सॅमुएल अध्याय 17:34 ते 36 वाचूया. सेकंड मॅन, एक होता सॅमसन, दुसरा होता दाऊद. आता दाऊद काय बोलतो बघा. दाऊद 16 वर्षाचा दाऊद काय बोलतो आहे राजाला? सिंहाने काय नेलं? कोकरू. कोकरू म्हणजे बकरीचा छोटा बच्चा नेला. अस्वलाने छोटासा बकरा नेला. मी काय केलं बोलतो तो, त्यांच्या जबड्यात हात घालून मी सोडवलं. हालेलुया. आणि जेव्हा तो देत नव्हता तर त्याला मी फाडलं आणि त्या तोंडातून त्या मेंढराला मी सोडून घेतलं. म्हणजे दाऊदला सुद्धा माहित होतं की परमेश्वराने मनुष्याला काय दिलंय? अधिकार दिलाय. हालेलुया. अधिकारचा बायबलमध्ये आपण कमीत कमी दोन व्यक्तींना पाहतो आहे जो तो अधिकार इस्तेमाल करतो आहे. हा अधिकार मनुष्याने गमावला, मनुष्याने गमावला हा अधिकार ज्यावेळी मनुष्याने पाप केले. हालेलुया. पाप केल्याने काय होतं, जो अधिकार होता ना तो संपला मनुष्याचा सर्व गोष्टीवरती. जो अधिकार पित्याने दिलेलं आदमच्या बगीच्यामध्ये, तो अधिकार मनुष्याकडनं गेला. हालेलुया. जेव्हा आपल्याकडे अधिकारच नाही आहे, माझ्याकडे समजा अधिकारच नाही आहे, माझा अधिकार सगळा काढून घेतलं तर मला कोणी येऊन मारू शकतो, मला कोणी येऊन धुपाडू शकतो, कारण माझ्याकडे अधिकारच नाही माझा स्वतःचा संरक्षण करण्यासाठी सुद्धा. सगळे अधिकार काढून घेतले. मनुष्याने ज्यावेळी पाप केलं त्यावेळी असंच झालं की परमेश्वराने विरुद्धात पाप केल्यामुळे परमेश्वराने जो अधिकार दिलेला तो अधिकार निघून गेला त्या मनुष्याच्या जीवनामध्ये, आणि शैतानाला मनुष्याने तो अधिकार दिला त्याच्यावर राज करण्यासाठी, या चाल करण्यासाठी. Hallelujah, hallelujah. म्हणून योहान अध्याय का 16:11 मध्ये या पृथ्वीवरती जो अधिकार दिलेला मनुष्याला, मनुष्याने पाप करून तो अधिकार शैतानाच्या हातात दिला. येशू मसीह काय सांगतोय बघा इथे. येशू मसीह शैतानाला ना जगाचा राजा बोलतो आहे. हालेलुया. राजा बनवला त्याला लोकांनी. हे सगळं जे आपल्याला दिलेलं परमेश्वराने राज करण्यासाठी, त्याच्यावर अधिकार गाजण्यासाठी, हा अधिकार मनुष्याने पाप केल्यामुळे शैतानच्या हाती सोपलं आणि येशू मसीह त्या शैतानाला राजा बोलतो आहे, रुलर ऑफ the world. अधिपतीचा न्याय झालाय. अधिपती म्हणजे तिथे actually the ruler of the world लिहिलाय इंग्लिशमध्ये. The ruler of the world is being judged. म्हणजे मनुष्याने ज्यावेळी पाप केलं, मनुष्याने तो अधिकार शैतानाला देऊन टाकलं. शैतान तो अधिकार घेऊन या राज्यावरती काय करतोय? राज करतोय या जगावरती. आणि जो राज परमेश्वराने तो अधिकार राज करायचा परमेश्वराने मनुष्याला दिलेला. जेव्हा येशू मसीह आला, तो अधिकार जो गमावलेला मनुष्याने तो परत देण्यासाठी येशू मसीह ऍक्च्युली आला. हालेलुया. कारण त्याच्यामुळे काय होत होतं की मनुष्याचा शैतान नाश करत होता आणि बहुतेक लोकांना शैतानी जकडून ठेवलेलं. हालेलुया. आणि तो काहीच करू शकत नाही आहे, म्हणून येशू मसीह आला. हालेलुया. आपला अधिकार जो आहे तो अधिकार परत देण्यासाठी येशू मसीह आला. हालेलुया. जसा शारीरिक जगामध्ये पित्याने अधिकार दिलेला आदम आणि हवाला, त्या मनुष्याला, तसाच आत्मिक जगामध्ये येशू मसीह तो अधिकार जो आहे, आत्मिक अधिकार मनुष्याला देतो आहे परत. Hallelujah, hallelujah.
मत्ती अध्याय 28 18 ते 20 बघूया.
सर्व अधिकार.
स्वर्गामध्ये आणि पृथ्वीवरती पित्याने अधिकार कुठला दिलेला? पृथ्वीवरचा दिलेला. येशू मसीह काय करतोय? स्वर्गाचा सुद्धा देतोय आणि पृथ्वीवरचा पण देतोय. येशूनी प्राप्त केलं ते बलिदान दिल्यामुळे तो अधिकार जो मनुष्याने सैतानाला दिलेला, परमेश्वराने तो येशू ख्रिस्त जेव्हा वरदा स्तंभावर खिळला गेला, तो अधिकार सैतानाकडनं येशू ख्रिस्ताने घेतलं. आता स्वर्गातले सुद्धा अधिकार आणि पृथ्वीवरचे सुद्धा अधिकार येशू मसीहनी त्याच्या लेकरांना दिला. हालेलुया. आता बघूया खरोखर दिलाय का? लूक अध्याय 10:19 मध्ये वाच, काय बोलतोय, कशाला अधिकार दिला बघा तो पुढे. येशू मसीह तो अधिकार आपल्याला परत देतो आहे आणि तो अधिकार याच्यावर देतोय. कशावरती? साप म्हणजे काय? त्या रस्त्यावरच्या सापाला बोलू नका, मला अधिकार दिलाय. तो साप दर्शवत नाहीये. विंचू सुद्धा तो दर्शवत नाहीये. नाही तर घरातल्या बाहेर एक विंचू मारून सांगणार मला अधिकार दिलाय, तो वेगळा आहे, त्याला आत्मिक गोष्ट आहे ती. Hallelujah. Serpent means the devil, scorpions means त्याची लेकरं. हालेलुया. स्कॉर्पियन काय करतं माहिती आहे? चावल्यावरती काय होतं? टोचतं, माहिती आहे, त्रास होतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जो त्रास आहे, शैतान आणि त्याचे स्वर्गदूत, त्याचे दूत जे त्रास देत आहेत रोगाने या आजाराने, त्या सर्वांवरती येशू ख्रिस्ताने आपल्याला काय दिलंय? अधिकार दिलाय. वैशिष्ट्य आहे की स्वर्गातले सुद्धा अधिकार परमेश्वराने त्याच्या लेकराला दिलाय. हालेलुया. आणि हा अधिकार मनुष्य वापरत नाही. हालेलुया. हा अधिकार मनुष्य वापरत नाही. कारण मनुष्याला अधिकार वापरण्याला माहित सुद्धा नाहीये की त्याला कुठला अधिकार आहे. हालेलुया. त्याला कुठला अधिकार आहे त्याला माहितच नाही आहे. अधिकार माहित पाहिजे, आपण अधिकार घेतला पाहिजे. अधिकार येशू ख्रिस्ताने आपल्याला दिलाय, तो घेतलाच पाहिजे आपण प्रत्येक स्थितीमध्ये. हालेलुया. कारण शैतान या जगावर काय करतोय? राज करतो आहे. हालेलुया. त्याचं लक्ष कोणाकडे आहे? योबला काय सांगतो शैतान? परमेश्वरला काय बोलतो? पृथ्वीवर फिरून आलो. पृथ्वीवर काय करत होतो? टाइमपास करत नव्हता तो. त्याचं लक्ष होतं परमेश्वरच्या लेकरांवर. आणि परमेश्वरला माहित आहे म्हणून विचारतो त्याला, बघितलं का योबला? हो बोलतो, माहित आहे मला तो कसा आहे. हालेलुया. म्हणजे त्याचं लक्ष कोणाकडे आहे? परमेश्वरच्या लेकरांवरती आहे. तो कुठेतरी तुम्हाला फसवायचं, कुठेतरी तुम्हाला अडकवायचं, कुठेतरी बंधनामध्ये आणायचं, कुठेतरी तुम्ही पाप करणार आणि तुमच्यावर अधिकार चालवणार, गाजवणार. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. 1 पेत्रस 5:8 मध्ये काय लिहिलंय बघा. The devil is roaring like a lion to devour.
सैतान गुर्रवत आहे वा सिंहाप्रमाणे, कोणाला गाळ घालू का, कोणाला गिळू का. सैतान काय करतो आहे? सिंहाप्रमाणे गरजवतो आहे, कोणाला गिळू शकतो का नाही. म्हणून अधिकार घेणं जरुरी आहे. हालेलुया. आपल्या परिवारवरती, परिवार असेल, प्रार्थना करत असेल, आपल्या परिवारवरती सैतानचा अधिकार तोडणं जरुरी आहे. तुम्ही कामाला जातात तर कामावरती जो पण रस्ता घेतात त्या रस्त्यावर सैतानचा अधिकार तोडणं जरुरी आहे. हालेलुया. समजलं काय बोलताय? जिथे पण जाता तिथे सैतानावरती अधिकार घेणं जरुरी आहे. कुठेही जात असाल, घरातनं बाहेर पडताना अधिकार घेतल्याशिवाय जायचं नाही. मी गाडी चालवतो ना, मी अधिकार घेतो, लक्षात ठेवा. कुठलाच सैतान कुठल्या ऍक्सिडेंट स्पॉट वरती माझ्यावर डूक लावून ठेवला असेल त्याच्यावर मी डूक लावून ठेवतो त्याच्या आधी. हालेलुया. मला माहित आहे तो काय करू शकतो आणि तो कितपर्यंत काय करतो, आणि आपल्या लोकांना माहित नाही. म्हणून आपण पुढे जातो ना, आपल्याला कळत नाही काय परिस्थिती होते. आपली लेकरं वाईट मार्गावर काय जातात माहिती नाही आपल्याला. आपण त्यांच्यावर शारीरिक लढायला जातो, आपण शारीरिक लढतो त्याच्याबरोबर. आपल्याला माहिती नाही आत्मिक शैतानाने काय केलंय, त्या लेकरावर अधिकार घेतला आहे. आता मी काय करणार आहे, मी अधिकार त्या शैतानावरती घेऊन माझ्या लेकरांच्या जीवनात तुम्ही काढणार आहे. हालेलुया. समजलं काय बोलताय? मग आपण काय करतो म्हणजे कंप्लेंट देत असतो, हा असा आहे, तो तसा आहे. आपल्याला आत्मिक काय चालतं माहिती नसतं. शैताने त्या मुलीवरती, त्या मुलावरती कसा अधिकार घेतला माहित नाही आपल्याला. आपला अधिकार आहे, आपण वापरत नाही. जर अधिकार घ्यायचाच नसता तर येशू मसीहने अधिकार दिला नसता. हालेलुया. अधिकार घेतल्याशिवाय सैतान तुम्हा म्हणजे काय म्हणतात, सबमिटला काय म्हणणार, सबमिटला सा तुम्हाला समर्पण होणारच नाही. हालेलुया. जर अधिकार घेतला नाही तो समर्पण होणार नाही. त्याच्यावर अधिकार घेणं जरुरी आहे. म्हणून येशू मसीहने अधिकार दिला तो. हालेलुया. तो अधिकार वापरणं जरुरी आहे. प्रत्येक स्टेजमध्ये वापरायचा असतो, कारण त्याला माहित आहे कुठे काय करायचंय, कुठे पिना मारायची आहे, कुठे चाय फिरवायची आहे. हालेलुया. जर आपण अधिकार वापरला ना, त्याला कुठलाच अधिकार भेटत नाही आपल्या परिवारवरती काम करण्यासाठी, आपल्या व्यवसायामध्ये काम करण्यासाठी. ते आपण जाताना आपली यात्रा सुरक्षित होऊन जाते आणि आपण सुरक्षित घरी येतो. हालेलुया. जर आपण घेतलाच नाही अधिकार आणि असाच जर निघालो, काहीही करू शकतो.
Hallelujah. काही करू शकतो. उदाहरण तर मी बाईक चालवतो, माझी राईड चांगली आहे, महेशला पण माहिती आहे, मी रेस करत नाही, व्यवस्थित चालवतो. पण समोरच्या मध्ये घुसला शैतान आणि तो जर टॅक्सी जोरात चालवतोय या वाहन चालवतोय, काय करेल तो? काय करेल? ठोकेल मला. हालेलुया. बरोबर आहे ना? तर मला काय केलं पाहिजे? मला अधिकार घेतला पाहिजे. ज्या रोडमध्ये चाललोय, जिथे चाललोय तिकडे त्याचा अधिकार मला तोडला पाहिजे. त्याचा अधिकार राहणार नाही त्या रोडवरती, कुठल्या ड्रायव्हरवरती राहणार नाही. मी व्यवस्थित जाईन, व्यवस्थित येईन. आणि होतं तसं, मी व्यवस्थित जातो, व्यवस्थित सगळं करून, सगळं काम करून व्यवस्थित घरी पोहोचतो. हालेलुया. तर अधिकार जाणणं आणि अधिकार घेणं जरुरी आहे. आयसाया 54:17 काय सांगतोय? कुठलं शस्त्र मजवर चालणार नाही. परमेश्वर बोललाय तुझ्यावर कुठलं शस्त्र चालणार नाही. परमेश्वर बोललाय तर मलाही बोलायचंय ना की माझ्यावर कुठलं शस्त्र चालणार नाही. म्हणजे परमेश्वरनी जो मला अधिकार दिलाय तो मी वापर करतो आहे. Hallelujah, hallelujah. अशा किती या वचनावरती किती लोकांना मी सांगितलं, हा अधिकार तुम्ही वापरा आणि तोडा बोललो दररोज. हालेलुया. दररोज उठल्यावरती या झोपायच्या आधी, या प्रार्थनाच्या वेळी हा वचन तुम्ही बोललाच पाहिजे, कारण हा तुमचा अधिकार आहे. हालेलुया. हा अधिकारचा वापर केला पाहिजे. तेव्हा आपल्या घरावरती कोण करणी करू दे, कोण जादू टोणा करू, कोणी लिंबू ठेवू दे, काही होत नाही. दररोज लक्षात ठेवा, दररोज घरातनं बाहेर निघताना, कामाला जाताना, तुमची लेकरं कॉलेजला जाताना अधिकार घ्या सैतानावरती की माझ्या लेकराला कुठल्या वाईट मार्गात तू पाठवणार नाही आहे. हालेलुया. माझ्या मुला लेकरांचा वाईट मार्गावर जाणार नाही, त्याचा नाश होणार नाही. अधिकार आहे तुमचा, तुम्ही बोला तेव्हा ते होईल, तेव्हा तो सोडून जाईल. त्याला कळेल की ही व्यक्ती आहे, हा अधिकार इस्तेमाल करते आणि खरोखर याचा अधिकार जो आहे ना तो कोणी दिलाय? येशू ख्रिस्ताने या व्यक्तीला तो अधिकार दिला. जर वापरत नाही तर मग सांगू नका काय होईल. हालेलुया. सांगू नका. विश्वासी परिवारामध्ये जास्त प्रॉब्लेम चालू होतात. मुलगा ऐकत नाही, मुलाचे 3-3 गर्लफ्रेंड आहेत, 4-4 गर्लफ्रेंड आहेत, मुली मुलांबरोबर फिरते, कारण आहे ते. हालेलुया. कारण यासाठी आहे की तुम्ही तुमचा अधिकारच वापरत नाही. हालेलुया. तुम्हाला माहित आहे जोशुआ ज्यावेळी लढत होता, माहित आहे तुम्हाला, जोशुआ हा मूसाचा बरोबर एक सेवक होता. जेव्हा मूसा वारला आणि जोशुआ जेव्हा पुढचं युद्ध चालू करतोय, मूसा ज्यावेळी लढत होता त्यावेळी अडीच पिढी, अडीच पिढी म्हणजे अडीच घराणं, 12 वंशापैकी त्यांनी जॉर्डन नदीच्या इकडे स्थायिक केलेलं. अजून जे 9.5 9:30 म्हणजे अर्धा तो आणि 9:00 जो नगर जिंकायचा होता तो जोशुआला परमेश्वरने दिलेला. जोशुआ ज्यावेळी लढत होता त्यावेळी सूर्याला बोलला, सूर्य तो खाली जाणार नाही जोपर्यंत मी हे युद्ध लढत जिंकत नाही. माहितीये काय झालं? बायबल सांगतं सूर्य तिथे थांबला युद्ध जिंकेपर्यंत. वाचा बायबल. हालेलुया. आणि तेच जो सूर्य थांबलेला आणि घड्याळ जो तिथे थांबलेला तोच हिजकियल राजाच्या वेळी तो परत आला. हालेलुया. कारण हिजकियलनी पण तशीच प्रार्थना केली. म्हणजे मनुष्याला तेवढा अधिकार आहे. हालेलुया. मनुष्याला परमेश्वराने खरोखर तेवढा अधिकार दिलाय, पण तो अधिकार जाणणं जरुरी आहे आपल्याला आणि त्याचा उपयोग करणं पण जरुरी आहे. काही लोक आजारी असतात ना, विश्वासी लोक आजारी वगैरे पडतात ना, काही लोक डायबिटीज, प्रेशर माहित आहे ना, ते घेऊनच चालतात, ते अधिकार वापरत नाही त्यांच्या. त्यांना जो येशूने अधिकार दिला आहे तो अधिकार वापरत नाही त्यांच्या जीवनावर. हालेलुया. तो अधिकार वापरला पाहिजे. वापरला नाही तर काय होणार?